काय बेत चाललाय बाबा, ठसका उठलाय नुसता.
उठलाय नुसता, मस्त बेत चाललाय.
मस्तपैकी या छान छान अशी शेवग्याची शेंग करायची.
मला येळी ती काय नसती.
आज गुरुवार आहे ना, तुझ्या पाय पुसली ही दी ही शिरा करायचा आहे हो का. शिरा भाजून ठेवलाय. काय झालं माहितीये का, खीर चपाती करायची होती, पण असं गणित झालं की आज आहे एकादस आणि एकादस आहे त्याच्यामुळं काही नैवेद्य नाही दाखवायचा देवाला, एकादस असलं दाखवत नाहीत का?
पीठ पुरलं नसतं. हम्म.
हा, मग त्याच्यामुळं सगळाच बेत रहित केलेला आहे आम्ही. होय आता मग म्हणलं मस्तपैकी शेवग्याची शेंग आणि बाजरीच्या भाकरी.
हा.
दुपारी दळण पण दळून आणले आणि ही असं छान अशी गिरवी केली.
हम्म.
आता मी कसं मोबाईल धरला या त्याच्यामुळं मला म्हणणार आणि तू काय मिजाशी मारती काय करतीये.
तसं कसं मग मरणाचं पळावं लागतं हाताखाली.
धार काढायची होती पण आत्या म्हणली आधी व्हिडिओ काढ, मग त्या धार काढायला, मग परत काम कर सगळं. चला आता फोडणी बसली छान.
स्वीकार करायचं. फोडणी बसली, शेंग बसली आता कढईत. आता माझ्या मनाखाली ती शेंग राहिली तशी. काय
अहो आपल्या जर शेवग्याला मस्त शेंगा आल्यात परत.
देईन कितीला, पण त्या मा ह्यांनी खाल्ली असती की बाय बिचारीने.
ए का ग दूधच ठेवणार नाही मग तुला धार काढायला गेल्या. शिकायला लागल्या, मसाला जळला वाटतं नाही ना.
नाही, चांगलं परातल्या बाजार बी नाही चांगलं होत.
हम्म, थोडं मीठ टाकायचं त्यात मस्त.
माझ्या अन्नाला चुरून खायला लागतं म्हणून केलं.
हम्म, मीठ टाकू का त्यात आत्या?
टाकलंच नाही.
टाकलंय का? अजून भांडे <clears throat> भांडे पडल्यात घासायचे. चहा केली दीदीचं पप्पा आणि ती मम्मी आलती, त्यांना चहा केला.
कोथमीर म्हणलं बारीक फेकत करून आता शेंगदाण्याला.
म्या म्हणलं होतं कोथमीर आत्या चिरून टाकायची.
नाही, लय वाबारा दिसते खरं. गहू लय बारीक होत टाकले.
नाही तू तुम्ही ती थोडं चिमूटभर गव्हाचं पीठ टाकलं ना तरी काय प्रॉब्लेम नाही वरनं.
काय नाही, आता आता नाही गरज,
हा
आता नाही गरज.
अशी एकंदरीत मस्तपैकी गिरवी केली आणि शेंगला फोडणी दिली.
हा दिली.
चला ती हलवा आता. आता
दुकान हलावलं.
शिका यायला लागल्या त्याच्यामुळं सगळा प्रॉब्लेम. तर देते तुम्हाला पाणी पण देते.
मला पाणी द्या.
जा थोडा पुढं सारा.
हा.
बाहेर असं मस्तपैकी वातावरण झालंय छान. आमचं हे गेलेत लग्नाला, कुणाचं लग्न नाही सांगता येईल तुम्हाला, अचानकच गेलते त्यामुळं. आणि छान लाईट वाईज थोडी ही पडली अशी कमी का म्हणून काय जण आज कमी लाईट आहे, अशी डिम लाईट असल्यासारखी आहे. पण भाऊजींनी तर तिकडे लावलीच नाही अजून. कुत्री बसल्यात झोपल्यात आरामशीर, तिथं याक तिथं याक तिथं याक. आणि ती तुम्हाला तर माहिती आहे येलेली कुत्री तिथं तिला झाकून ठेवले टळवटाने मस्तपैकी, कारण का पिल्लं गारटतील म्हणून. चला मी येते धार काढून आता. होय आत्या, राहिलेला तुम्हाला नंतर अपडेट आता धार काढून आल्यानंतर.
हा ये, ये.
शिरा पण करणार आहे थोडासा. शेंगी घातली शिजाय, शिरा पण घातला ही करायला. आत्या म्हणले मी करते, तू ये धार काढून, त्याच्यामुळे मी चालली धार काढा. हो का सगळ्यांना शुभ संध्याकाळ, गुड नाईट. छान असा.
बर चला थोडस दाखव. काय करायचं ह्या गाऱ्याचं?
शिरा देवाला निव हे या.
आणि अजून
पुरी जेवाय घाला, शेवग्या शेंग आणि भाकरी.
पार ही तर पार टाच भरली.
हम्म.
आणि चपात्या का भाकरी?
आता पीठ नाही रे दळायला, मम्मीला गेलंच नाही दळायला.
मग आता काय करायचंय?
करायचं आता भाकरीच.
मग भाकरी करा काय काला चुनून खाय काय भारीच एवढंच ठेच.
हम्म तुझ्या
आलो आता, भुका लागल्यात ते आता शेंग शिजती, जेवायचं आता.
बापू आलं भाकरीच्या ह्याच्यात.
आलो गेलतो कारखान्यावर, ते आलोय आता. हं?
बर.
तुझं भरलं का हजार रुपये शिल्लक?
नाही पप्पा म्हणलं ऑनलाईन पाठवतो.
बर, पाठवलं का?
ते हजार रुपये ते कुठलं लाल नाका आहेत ना त्यांना द्यायचं होतं ना ते टेम्पोचं, मग ते त्यांचं दिलं पप्पाने पाठवलं मग ऑनलाईन.
हां. बर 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 बर, असू द्या, चलू द्या पदशीर. हा हा, भुका लागले ते.
भुका लागले ते आता. बापू भाकरीच्या कुटाळ्यात आले, पण आज काय भाकरीच झाल्या नाही त्या.
हो सगळ्यांनाच लागले तर. आज उशीर झाला लय.
हम्म.
बाय सगळ्यांना.